साहेब, जागा वाटप अद्याप झालेलं नाहीये Maharashtra तलं, नेमक्या काय घडामोडी घडतात?
नाही, असं आहे की हळूहळू होत आहे जागा वाटप. आता अगदी नाशिकचं जरी आपण म्हटलं तर आता आपली निवडणूक किती तारखेला आहे?
20 तारखेला मे.
20 मेला आहे आणि काय ते 26 एप्रिलला फॉर्म भरायचे, 24-26 काहीतरी, बरोबर?
हो, 26 पासून.
मग आता किती महिने, अख्खा आपले मार्च आहे, परत हे आहे. आता 5 टप्प्यामध्ये ही निवडणूक असल्यामुळे जसजसं हळूहळू हळूहळू हळू ते एक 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 विभाग जे आहेत ते घेत आहेत आणि जे त्यांना जिथे वाटत आहेत की बाबा आता हे 100% यांचे नाव डिक्लेअर करायचे ते करतात, काही ठिकाणी चर्चा होते, तर ही प्रक्रिया चालू राहील ना आणि ती महिनाभर सुद्धा चालू शकते. कारण 26 एप्रिलला फॉर्म भरायचे आहेत आपल्या नाशिकचे, दिंडोरीचे, मुंबईचे.
हो. राज ठाकरे दिल्लीत गेलेत, महायुतीमध्ये नवीन घटक पक्ष जोडला जातो अशी चर्चा आहे.
नाही, आनंद आहे ना की जेवढी शक्ती, जसं आता इंडियामध्ये कितीतरी पक्ष जोडलेले आहेत, तसं आता महायुतीमध्ये सुद्धा वेगवेगळे पक्ष जोडण्याची प्रक्रिया चालूच राहील. तिथे साऊथमध्ये सुद्धा जसे चंद्रबाबू आहेत, इतर आणखीन कोण कोण आहेत, हे प्रयत्न सुरू राहणार. आणि राज ठाकरे आल्यामुळे निश्चितपणे जे आहे शक्ती वाढेल, कमी काय होणार नाही महायुतीची. पण ते संबंध जे आता जे प्रस्थापित होते ते विधानसभेला उपयोगी पडतील, महानगरपालिकेला उपयोगी पडतील. त्या दृष्टीनं ते येत असतील आणि त्यांना बरोबर ते ठेवत असतील महायुतीचे हे शीर्षस्थ नेते, तर ही चांगली गोष्ट आहे.
पण साहेब, शिंदे गटाच्या म्हणा किंवा तुमच्या पक्षाच्या जागा ज्या मिळणार होत्या त्यामध्ये काही कमी होईल?
अजून चर्चा सुरू आहे, आता बघू, मुंबईला मी जातोय, आम्ही माहिती पडेल. कारण आतापर्यंत आता इमिजिएट आता सध्या जे आहे पहिली निवडणूक जी आहे ते लागते ते विदर्भातच लागतात. पहिल्या 2 टप्पे विदर्भातले दिसत आहेत, काय त्यामुळे वेळ आहे, होईल चर्चा होऊन तिढा जो काय पडला असेल तो सुटेल.
हो.
मनसेकडनं जो दावा केला जाईल जागांवर, त्यामध्ये नाशिक देखील असेल अशी चर्चा आहे की नाशिक लोकसभेची जी जागा आहे ती मनसे मागवू शकते या सगळ्यामध्ये, कारण मुंबईनंतर मनसेची ताकद ही नाशिकमध्ये होती.
मला काही माहिती नाही कोणाची ताकद किती आहे, काय आहे, कुठे आहे, ते आता जे नेते मंडळी ते ठरवतात. सर्वेसुद्धा होत असतात, कोणाची किती ताकद कुठे कुठे आहे ते, आणि त्या त्याप्रमाणे मग चर्चेला ते वाव मिळतो त्यांचा.
साहेब, काल भाजप कार्यालयामध्ये नाशिकच्या जागेसाठी भाजप कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी घोषणा केली. त्यामुळे आधीच तीन पक्ष आहेत, मनसे आल्यावरती अशा काही जागांवरती अधिक वाद वाढेल असं वाटतंय.
कधी
काल भाजप कार्यालयामध्ये भाजप कार्यकर्त्यांनी एक घोषणाबाजी केली की नाशिकची जागा भाजपलाच मिळावं. आधीच महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, मनसे आल्यामुळे अजून अशा काही जागांवरती वाद.
असं काही नाही, नाही की मनसे काय काय तुम्हाला सगळ्या काय जागा मागत नाही आहे, परंतु जर एखाद्याला बरोबर घ्यायचं असेल तर काही जागा सोडाव्या लागतात. आता तिकडे सुद्धा महायुतीमध्ये सुरूच आहे ना, वंचित जे प्रकाश आंबेडकरांचा तो वंचित संघ जे आहे त्यांच्याबरोबर चर्चा सुरूच आहे. एक द्यायचे का दोन द्यायचे का चार, आता ज्यांना बरोबर घ्यायचे त्यांना जागा द्याव्या लागतात ना. आणि शेवटी जे आहे एकदा वरून एकदा नक्की ठरलं मग ह्या सगळ्या चर्चा ज्या आहेत आपोआपच थांबतात.
साहेब, मुंबईमध्ये
जगाने दिली तर आंदोलनाचा इशारा पण दिलेला आहे.
हां,
जगाने दिली तर आंदोलनाचा इशारा पण दिला
कोणी
जरांगे.
भाजपवाले.
काय इशारा दिला?
जागा नाही दिली तर आंदोलनाचा इशारा दिला.
कोणी कोणी?
भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी काल आंदोलन केलं भाजप कार्यालयात.
भाजपने.
हां,
जर जागा भाजपला सोडली नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिला होता.
नाही, शेवटी जे आहे मोदी साहेबांना परत बसवायचं आहे पंतप्रधान म्हणून, म्हणून तिथून एकदा निरोप आले की मला नाही वाटत हे सगळे जे आहेत नंतर कामाला लागतील. परंतु तोपर्यंत प्रत्येकजण जे आपापलं मत मांडणार, चर्चा करणार, त्यातून मग परत परत त्याची तपासणी होणार की ते जे काही सांगतायत कार्यकर्ते त्याच्यामध्ये किती तथ्य आहे, निवडून येण्यामध्ये काय अडचणी आहेत का एखाद्याला, किंवा कोणाच्या बाजूने जास्त lokmat झुकत आहे, याचा अभ्यास होईल ना.
साहेब, त्याच्यामध्ये असं म्हटलं जातंय का त्याच्यात सर
मुंबईमध्ये काँग्रेसच्या नेत्या प्रिया दत्त शिंदे गटाच्या वाटेवर आहे. राहुल गांधींच्या दौऱ्यानंतर पुन्हा एकदा मोठा झटका मुंबईमध्ये काँग्रेसला.
नाही, मला काही कल्पना नाही, परंतु आता त्याबद्दल मी काही जे अजून घडलं ना त्याच्याबद्दल मी काहीतरी मतप्रदर्शन करणं हे बरोबर नाही.
सर भाजपवाल्यांचं असं म्हणणं आहे का 10 वर्षामध्ये हेमंत गोडसेंनी नाशिकचा विकास केला नाही, दत्तक नाशिकचं काही झालेलं नाहीये, म्हणून ही जागा भाजपला द्यावी.
ठीक आहे, आता भाजपचे कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते असं म्हणत असतील, तुम्ही जे म्हणता त्याप्रमाणे की 10 वर्षामध्ये हेमंत गोडसेंनी काही केलं नाही म्हणून जागा त्यांना द्यावी, तर ते तपास होईलच ना त्याचा. खरोखरच लोकांमध्ये lokmat काय आहे. आजकाल ह्या अनेक गोष्टी ज्या तुम्हाला कल्पना नाही, हे सर्व्हे घेतले जातात वेगवेगळे, 1 2 3 4 4 4 दिवसाला वेगवेगळे सर्वे येत असतात आणि मग त्याच्या सगळ्यांचा गोषवारा घेऊन कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करून परत तर जे जे आहे SID department वगैरे जे असते, इंटेलिजन्स असतो त्यांचा, परत भाजपसारख्या जे आहेत त्यांच्याबरोबर इतरसुद्धा अनेक संस्था आहेत की त्या तळागाळामध्ये अतिशय शांतपणे काम करत असतात. त्या सगळ्यांकडून ज्या ह्या सगळ्या गोष्टीचा गोषवारा घेऊन नंतर ते ठरवतील ना.
साहेब, अजित दादा एकटे पडले असं चित्र आहे बारामतीमध्ये. त्यांचे सख्खे भाऊ देखील त्यांच्या विरोधामध्ये आता मैदानात उतरत आहेत.
आता हा खरं म्हणजे याच्यावर भाष्य करणं आम्ही योग्य होणार नाही, परंतु हे असं दिसतंय की अजितदादाचे बरेचसे सगळे सर्व नातेवाईक भाऊ वगैरे जे आहेत अजितदादाच्या विरोधात उभे राहिले. माझं एवढंच म्हणणं आहे त्या सगळ्यांना की ठीक आहे, तुम्हाला अजितदादांना विरोध करायचा करा, कुणीतरी विरोध करतंच, कुणीही उभं राहिलं तरी कुणीतरी विरोध करतंच, करा, परंतु भाषेवर थोडंसं जरा नियंत्रण ठेवलं तर बरं होईल. शेवटी आज राजकारणात तुम्ही एकमेकाच्या विरुद्ध उभे राहिलात तरी तुमचं रक्ताचं नातं काही हे काही तुटत नाही. आज ना उद्या जे आहे हे परत तुम्हाला कुटुंब म्हणून एकत्र कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये यावंच लागणार आहे, चर्चा करावी लागणार आहे, एकमेकाचं तोंड बघावंच लागणार आहे. त्यामुळे ही रक्ताची नाती काही तुटत नाहीत. अगदी आता अलीकडे किती जरी भांडण झालं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, तर उद्धवजीचं काही अडचण निर्माण झाली तर राज ठाकरे जातात, राज ठाकरेकडे काय झालं काय तर ताबडतोब उद्धवजी फोन करतात काय झालं.
हो हो.
त्यामुळे रक्ताची ही नाती असतात, तर हे लक्षात ठेवूनच जे आहेत ते वक्तव्य केली पाहिजेत असं माझं मत आहे.
Thank you.
धन्यवाद. राहिलं तू
अजितदादा गटाच्या मंत्र्यांनी एक महिन्यापूर्वीच राजीनामा दिला होता, असं रोहित पवारांनी धनंजय मुंडेंना टोला लगावला.
काय झालं?
रोहित दादांचं असं म्हणणं आहे, रोहित दादा काल असं म्हणाले की राष्ट्रवादीच्या एका अर्थात अजितदादा गटातल्या एका मंत्र्यांनी 1.5 महिन्यांपूर्वीच राजीनामा दिलेला आहे आणि ते कृषी खात्याशी संबंधित आहे आणि कृषी खात्याची अनेक कामं जी आहेत ती त्यांनी राजीनामा दिल्यामुळे होत नाही असं प्रत्यक्षपणे त्यांनी नाव न घेता बोलले.
काल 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 रोहित
माझ्याकडे तसं काहीही माहिती नाही. अजितदादाच्या एकाच मंत्र्याने राजीनामा दिलेला होता, तो 16 नोव्हेंबरला दिला होता, तो छगन भुजबळांनी दिला होता. कारण मी त्या अंबडच्या OBCच्या रॅलीला मला जायचं होतं, त्याच्यानंतर रॅली घ्यायची होती, त्याच्यामुळे असं नको की बा सरकारच्या विरुद्ध मी काहीतरी बोलतो आहे, म्हणून मी माझा कॉन्शियस क्लिअर करण्यासाठी ज्यावेळेला कुणीही राजीनामा मागितलेला नव्हता त्यावेळेला मी अगोदर राजीनामा दिला आणि नंतर गेलो. परंतु नंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांच्याबरोबर चर्चा होऊन त्यांनी सांगितलं की तुमचं मत तुमचं असू शकतं, OBCचं सुद्धा मत मांडायला काय हरकत नाही लोकशाहीमध्ये, ते मत मांडू शकता, राजीनामा देण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे, तो मला माहिती आहे राजीनामा, बाकी दुसरा राजीनामा नाही माहिती.
साहेब, काल त्यांनी
ajit pawar हे राजकीय अपप्रवृत्ती आहे, त्यांना संपवायला पाहिजे असं विजय शिवतारे म्हणाले आहेत, असं एकनाथ शिंदेंनी समजावलं त्यांनी.
आता प्रत्येक जण जो आहे ना, तर वेगवेगळं जे आहे, एकदा राजकीय या आखाड्यामध्ये उतरल्यानंतर जसं आता सगळ्याच ठिकाणी जे आहे डिटेरिओरेशन सुरू आहे, सगळ्या क्षेत्रांमध्ये आहे, ते मेडिकलमध्ये असेल, शिक्षणामध्ये असेल, आणखी कशात असेल, तसं ते राजकारणामध्ये आहे आणि निवडणुकीमध्ये सुद्धा. पूर्वीची भाषणं, आताची भाषणं, याच्यामध्ये फार फरक पडायला लागलेला आहे. अपप्रवृत्ती काय म्हणेल, कोण काय म्हणेल, कोण काय म्हणेल, पण आता काय करायचं, जोपर्यंत जे आहे असं काही भाष्य कोणी करत नाही की ज्याच्यावर निवडणूक आयोग आक्षेप घेत नाही, तोपर्यंत हे अशा प्रकारचे शब्द वापरले जात आहेत. परंतु शेवटी जे आहे लोक ठरवतात, चांगली प्रवृत्ती, अपप्रवृत्ती, कोण काम उपयोगी पडतं त्यांच्या, त्यांची कामं कोण करत आहे, सकाळपासून तर रात्रीपर्यंत जे आहे, उशिरापर्यंत जे आहे, कोण धावतं त्यांच्या कामासाठी, विकासासाठी, हे सगळं जग पाहत आहे. आणि लोकांना ह्या सगळ्या गोष्टींची इतर त्यांची तुमची भाष्य होतात त्याच्यापेक्षा आपल्याला जवळचा कोण, कोणाला आपण अप्रोच होऊ शकतो, कोण आपली कामं करू शकतो, हे पण लोक पाहत असतात. आणि दुसरं म्हणजे असं की मुख्यतः ही लढाई जी आहे ही महायुती जी आहे त्यांचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार नक्की आहे, ते म्हणजे नरेंद्र मोदी साहेब. त्यामुळे मोदी साहेबांसाठी काम करण्यासाठी महायुतीमध्ये जे जे लोक आहेत त्यांना काम करावंच लागेल. आणि त्यामुळं त्यांनी जे आपल्या भाषेवर थोडंसं नाराजगी व्यक्त करणं तेवढं ठीक आहे, पण भाषेवर थोडंसं मला असं वाटतं की कंट्रोल आपण केला पाहिजे.
पक्षफुटीची भीती वाटतीये या सगळ्या पक्षांना जे उमेदवार जाहीर करत नाही किंवा भाजपनंच 20 जागा जाहीर केल्या, मग त्यांचेच मित्र पक्ष का घाबरतात?
हे बघा, पक्ष वगैरे काही फुटत नाही. एखादा मनुष्य इकडून जातो तो तिकडे तिकीट घेतो, तिकडचा सुद्धा येतो तो इकडे तिकीट घेतो. जोपर्यंत हे फॉर्म भरण्याचे तारखा संपत नाही तोपर्यंत दोन चार इकडे येणार, दोन चार तिकडे जाणार, हे होणार. त्याच्यामध्ये काही विषय नाही, का पक्ष फुटला असं म्हणायचं काही कारण नाही.
अजित पवारांसह गेलेले आमदार खासदार जात्यंत पक्षासोबत गेले.
हां,
अजित पवारांसोबत गेलेले आमदार खासदार जात्यंत पक्षासोबत गेले, ते देशहिताचे नव्हते असं श्रीनिवास पाटील म्हणाले.
हो हो, काय आता शिवसेनेबरोबर गेलं त्यावेळेला काय झालं? शिवसेना आणि भाजप हा दोघांचाही हिंदुत्वच आहे. त्यावेळेला कोणी काही बोललं नाही. आताच बोलण्याचं काय कारण? भाजपबरोबर गेलो तर दोघांचं हिंदुत्व आहे. पण आम्ही आमचा पक्ष जो आहे हा त्यांच्या युतीमध्ये आहे. आमचा पक्ष काही भाजपमध्ये आम्ही काही विलीन केला नाही. आणि आम्ही सगळेच सांगतो त्याप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले, शाहू आंबेडकर यांच्या मार्गावर चालणारा आमचा पक्ष आहे. धन्यवाद.